हे 1-1.5 वर्षापूर्वी कनेक्शन दिलेले जलजीवन मिशनमधून. ह्याचं कनेक्शन आहे नवीन पाईपलाईनला. जे नवीन पाईपलाईन केलेले आहे जलजीवन मिशन अंतर्गत, त्या पाईपलाईनला कनेक्शन आहेत. कसल्याही प्रकारचं पाणी, एकदाही पाणी या नळाला आलं नाही. त्याचं कारण त्या पाईपलाईनला, त्या फिल्टरलाच पाणी नाही, टाक्यावालाच पाणी जोडलं नाही, त्याच्यामुळे ह्या नळाचा काही उपयोग आम्हाला होणार नाही. म्हणून हे प्रत्येक घरामध्ये नळ आहेत महाराणा प्रतापनगरमध्ये. कुण्याही एरियामध्ये तुम्ही गेलं तर अशा पद्धतीचे नळ तुम्हाला बघायला मिळतील. त्यांचा भ्रम आहे, परंतु शासनानं अडवणूक केलेली आहे पाण्याची. काही चार चवंडक्या लोकांसाठी पाईपलाईनचं काम अडवणं, पाणी येत नाही या नळाला. हे जलजीवन मिशन मधून प्रत्येक कुटुंबामध्ये हे नळ आहे. असे प्रत्येक कुटुंबामध्ये नळ दिलेले आहेत. प्रत्येक कुटुंबाला नळ दिलेले आहेत. हे इथं आहे, इथं आहे, हे बघा समोर आहे इथं, हे बघा हे समोर आहे, हे बघा आता हे समोरच्या घराला बघा, हे बघा इथं आहे. हे पूर्ण आता बुजून चाललेलं आहे.
सरक बेटा.
सरकारी बाजूला. हे बघा, हे कनेक्शन कोरडे कनेक्शन आहेत, बाकी काही नाही.
हा इथं पाण्याचा प्रश्न गेल्या 20 वर्षापासून भेडसावत आहे असं नागरिकांचं मत आहे. त्यावर तुम्ही प्रथम नागरिक म्हणून आहात या नगरीचे, तर आपलं काय मत आहे, काय सांगू शकाल आपण?
या ठिकाणी ही म्हाडा वसाहत आहे. 2001ला माननीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या संकल्पनेतून गोरगरिबांना घरं मिळावेत या उद्देशाने या म्हाडाची संकल्पना मांडली आणि पूर्णत्वास आली. 2001पासून या ठिकाणी लोक राहतात. या ठिकाणच्या लोकांना पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून काही भागामध्ये महापालिकेनं पाईपलाईन केलेली आहे, काही भागामध्ये पाईपलाईनच नव्हती. परंतु अशा 40 वस्त्या या महाराणा प्रतापनगरच्या कार्यक्षेत्रामध्ये आहेत. या 40च्या 40 वस्त्यांना आजपर्यंत पाण्याचा स्रोत उपलब्ध नसल्यामुळे मी, माझी पत्नी 2010ला सरपंच झाली. 2012पासून मी प्रयत्न करत होतो की या गावाला कायमस्वरूपी पाणी पुरवठा करण्यासाठीची योजना राबवली पाहिजे. या उद्देशानं 2012पासून ते 2021पर्यंत माझा संघर्ष सुरू राहिला आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी एक नारा दिला, हर घर जल, हर घर जल. हा नारा दिल्यानंतर माझ्या गावाच्या आणि माझ्या आशा पल्लवित झाल्या आणि माझ्या गावाला योजना का लागू होत नाही या प्रकारचं शासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर 2021-22मध्ये शासनानं 54 कोटी 84 लाख रुपयाची पाणी पुरवठ्यासाठी योजना जलजीवन मिशनमधून मंजूर केली आणि त्या कामाचं तांत्रिक मान्यता आणि प्रशासकीय मान्यता होऊन या ठिकाणी कामाला सुरुवात झाली.
या इस्टिमेटमध्ये 6 टाक्या आहेत आणि अंतर्गत पाईपलाईन आहे. जवळजवळ 70% काम अंतर्गत पाईपलाईनचं झालेलं आहे. पाण्याच्या टाक्याचं काम 70%च्या पुढे झालेलं आहे. काही टाक्या पूर्णत्वास आलेल्या आहेत, काही टाक्या 70%च्या पुढे सरकलेल्या आहेत. पाणी शुद्धी जलशुद्धीकरण केंद्राची पण उभारणी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानंतर. यानंतर जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामपंचायतीचा जो बंदित निधी असतो आणि या इस्टिमेटलाच काही कनेक्शन ठेवले होते कुटुंबाला देण्यासाठी, ते कनेक्शनसुद्धा गेल्या एक वर्षभरापूर्वी प्रत्येक घराच्या आतमध्ये त्या गुत्तेदारामार्फत कनेक्शन दिलेले आहेत. परंतु मेन प्रॉब्लेम असा झालेला आहे की आमच्या या योजनेसाठी पाण्याची उपलब्धी ही घरणी धरणावरून स्रोत दिलेला आहे, कारण जवळपास पाणी लातूर शहराच्या बाजूला पाणीच नाही. आम्ही बराच प्रयत्न केला, लिंबोटी धरणापासून सर्वे झाला, त्याच्यानंतर भंडारवाडी धरणापासून झाला, 100च्या वर माझ्या पायात काटे मोडले असतील एवढा मोठा 4 जाग्याचा सर्वे केला होता, पण त्या जाग्याचं पाणी मिळत नसल्यामुळं शेवटी नाविलाजानं आम्ही घरणी धरणाचा पाण्याचा स्रोत दिला शासनानं. तिथून सर्वे झाला, इस्टिमेट झालं, काम सुरू झालं, धरणामध्ये विहीर पूर्ण झाली खोदकाम करून, त्याची PCC झाली आणि रोडच्या कडेनं शिरोळ आनंदपाळ मार्गे धरणावरून ते महाराणा प्रतापनगरपर्यंत रोडच्या कडेनं पाईप अंथरलेले आहेत, टाकलेले आहेत गुत्तेदारांना, पाईपलाईन काही पुरलेली आहे. परंतु या ठिकाणी आज आंदोलनाचा जो काही निर्णय घेतलेला मी की गेल्या एक वर्षभरापासून माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी त्या पाईपलाईनचं काम बंद करण्याच्या तोंडी आदेश दिले प्रशासनाला आणि गुत्तेदाराला, ते काम बंद पडलेलं आहे. ह्याचं कारण काय, तर काही शिवरानपाळमधल्या आणि चाकूरमधल्या जे काही समाजसेवक म्हणून घेणारे आणि राजकीय काही स्टंटबाजी करणारे पुढारी यांनी आंदोलनाचं नाटक केलं आणि हे पाणी लातूर शहराला जात आहे असा बनाव करून लोकांमध्ये गैरसमज पसरवला त्या ठिकाणच्या शेतकऱ्यामध्ये आणि आंदोलन उभा करून आमच्या या महाराणा प्रतापनगरच्या पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनचं काम बंद पाडलं. म्हणून आज माझी या गावातली जवळजवळ 20-25 हजार संख्या लोकांची संख्या आहे, एवढ्या लोकांच्या तोंडचं पाणी पळवलेलं आहे. आज तोंडामध्ये पाणी घालायला आम्ही महाग झालेलो आहोत. माझी जनता त्रस्त आहे. 8 दिवसाला एक बार पाणी जर मिळत असलं तर आम्ही आनंदानं जगलो असतो, पण आज पाण्याची अव्यवस्था आमच्या गावामध्ये नाही. कुठेतरी बोर मारावा लागतो, मग त्या लोकांना घागरीनं पाणी आणावं लागतं. काही ठिकाणी ग्रामपंचायतीनं नळाची व्यवस्था केली आहे, ते काही लोकांना मिळतं, पण बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतीची ही योजना नाही, आम्ही करू शकलो नाही. आणि शासनानं आता पाईपलाईन केली, सगळी योजना तयार झाली, टाक्या तयार झाल्या, पण मुख्य योजनेला जी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनला अडवणूक करण्याचं काम या काही पुढाऱ्याच्या माध्यमातून शासनानं केलेले आहे. म्हणून जर मी शासनाला विनंती वजा निवेदन दिलेलं आहे, येणाऱ्या 10 तारखेपर्यंत जर घरणी धरण ते महाराणा प्रतापनगरच्या पाईपलाईनचं काम सुरू नाही झालं तर सुभाष जाधव 11 तारखेला करीमनगर या ठिकाणच्या पाण्याच्या टाकीवर चढून त्या टाकीवरून मी जीव दिल्याशिवाय राहणार नाही. का तर माझी आज जनता दररोज मरते, या जनतेला वाचवण्यासाठी सुभाष जाधव एकटा मेला तरी चालेल, म्हणून हा टोकाचं पाऊल उचललेलं आहे. म्हणून शासनानं तात्काळ या पाईपलाईनच्या कामाला सुरुवात करण्याचे आदेश द्यावेत अशी मी विनंती करतो. राहिला विषय साहेब, आज परिस्थिती अशा माझ्या गावाची, शासन दोन्ही बाजूनं काट्या घालतंय. इकडे आम्हाला सांगायचं आम्ही योजना मंजूर केली, मोठ्या मोठ्या बाता मारायच्या, पण त्या योजनेमध्ये हवा सुद्धा येत नाही, पाणी तर नाहीच नाही. आणि महापालिका आज महापालिकेच्या लगत असलेलं हे गाव आहे. काही महापालिकेचं आमच्या म्हाडामध्ये पाणी येतंय. जर आमचे हे झालेले पाईपलाईन जे आहे महापालिकेला जोडून द्या म्हणलं तर आमच्यासोबत खेळ करते महापालिका, तुमचा भाग आमच्यामध्ये येत नाही, आमच्या कार्यक्षेत्रामध्ये येत नाही. आणि मग पहिलं जी योजना कार्यान्वित राबवलेली आहे महापालिकेनं, मग ते कुण्या आधारावर राबवली? तसाच भाग महादेवनगरचा आहे, तसाच भाग पिंटू हॉटेलच्या पाठीमागचा आहे, जयनगर झोपडपट्टी आहे, ते सगळं माझ्या गावाच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे. पण महापालिका रस्ते करते, नाली करते, पाणी देते, पण सोयीनुसार करते. जर महापालिकेला आम्ही 7-7, 8-8 हजार रुपये भरले तर पाणी मिळतं, मग निकष बाजूला जातात. आणि आम्ही ग्रामपंचायतीनं दिलेल्या नळाला पाणी ऑलरेडी द्या म्हणलं तर आमच्याकडे पैशाची मागणी करते, अडवणूक करते. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि शासनानं हे पाणी महापालिकेचा आमचा काही अधिकार नाही, आमच्या हक्काचं पाणी घरणी धरणावरून आम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी आंदोलन आहे. 10 तारखेच्या परत एकदा मी इशारा देतोय आपल्या BJ न्यूजच्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदयांना, जर 10 तारखेच्या आज जर या पाईपलाईनचं काम चालू करण्याचे आदेश नाही दिले तर सुभाष जाधव मेला हे ध्यान ठेवा. आणि तुम्ही प्रशासन हुशार आहे, मला माहित आहे, गनिमी कावा कळतो कुण्या टाकीवरून मरायचं. मी हो तो हातच्या राखून ठेवलेला आहे, मी त्या दिवशी तुम्हाला सांगेन. एवढी विनंती वजा इशारा देतो आणि मी थांबतो या ठिकाणी. धन्यवाद.
आणि लातूर जिल्ह्यामध्ये पाण्याचा हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. त्यातल्या त्यात महाराणा प्रतापनगर नावाची 20-25 वर्षापासून बसलेली एक वसाहत आहे, पूर्ण गाव आहे. त्या गावाची लोकसंख्या एवढी वाढलेली आहे की आज या ठिकाणी पाण्याचा खूप गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. तर ही जी वाढलेली लोकसंख्या आहे तेव्हा लोकसंख्येला पाणी अजिबात पुरत नाहीत आणि पाण्याचे स्रोत म्हटलं तर इथं एक विहीर आहे, त्या विहिरीच्या शिवाय दुसरा पाण्याचा स्रोत इथं नाही, अवेलेबल नाही आहे. इथल्या ज्या प्रशासनाने, ग्रामपंचायतने, आदरणीय सुभाष जाधव साहेबांनी पाण्यासाठी गेल्या 10 वर्षापासून शासनाशी पाठपुरावा केलेला आहे आणि शासनाने त्या पाण्यावर त्या केलेल्या पाठपुराव्याच्या योजनेवर खर्चही केलेला आहे. अर्धा करोडो रुपयामध्ये खर्च झालेला आहे. तरी या गावामध्ये पाण्याचा जो भयानक दुष्काळ आणि परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या परिस्थितीला हे करून येणाऱ्या 11 तारखेला एक खूप मोठं आंदोलन, एक माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे, पाणी नाही मिळालं तर मी त्या बनलेल्या टाकीवरून उडी मारून जीव देईन असं एक त्यांनी शासनाला कळवलेलं आहे, पत्र दिलेलं आहे. त्याच्या बाबतीमध्ये आपण खरंच इथं पाण्याची गंभीर परिस्थिती आहे का हे जाणून घेण्यासाठी आपण महाराणा प्रतापनगर या एरियामध्ये आलेलो आहोत. ह्या महाराणा प्रतापनगरच्या महिला आहेत आणि ही पूर्ण टीम आहे. तर या महिलांना काही प्रश्न विचारतात, त्यांनी सांगतील की ह्या गावामध्ये खरंच पाण्याचा प्रश्न अवेलेबल आहे का.
नमस्ते, माझं नाव रुबीना पठाण. मी येत्या 20 वर्षापासून म्हाडामध्ये राहते. आमच्या इकडं पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि पाणी पिण्यासाठी हे आता आजकाल पाणी नसल्यामुळं, पाण्याचा वापर कमी असल्यामुळं आणि पाणी दूषित असल्यामुळं लहान मुलांची तब्येती, मग वयस्कर माणसाची तब्येतीवर खूप मोठा परिणाम पडतो. आणि त्यानंतर पाणी पुरवठा म्हणजे इथं फक्त एक विहीर आहे, दुसरं काही नाही. नळ आले, नळ नव्हते, नळ आलेत पण नळामध्ये जे पाईपलाईन आहे त्या पाईपलाईन पाणीच नाही. याबद्दल आम्हाला सरकारला विचारायचं आहे की तुम्ही पाईपलाईन दिलाय पण पाणी का दिला नाही, हे प्रश्न आम्हाला त्यांना विचारायचा आहे. ती पाणी पुरवठा ती केलं तर आम्हाला बरं होईल.
किती वर्षापासून राहता इथं आपण?
20 वर्षापासून.
मग आता पुढची दिशा काय आता पाणी नाही मिळालं तर?
पुढची दिशा मग काय, आंदोलनच केलं पाहिजे, आणखीन काय. सरकारला आता एवढी परिस्थिती बघून सुद्धा ज्यांचे डोळे नाही उघडले तर आम्हाला दुसरा परिणाम काही नाही.